नमस्कार मुलांनो, DAV MOIL Public School Sitasawangi e learning वर्गामध्ये तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमची विशेष शिक्षिका शीतल भोगे. इयत्ता सातवीमध्ये मराठी विषयामध्ये मुलांनो, आजचा आपला घटक आहे कविता 1 प्रार्थना. आज आपण या कवितेची पुनरावृत्ती करणार आहोत. यापूर्वी आपण ही कविता अभ्यासली आहे. आज आपण कवितेची पुनरावृत्ती करूया. मुलांनो, ही कविता म्हणजे एक प्रार्थना आहे. या प्रार्थनेतून शाळेविषयी प्रेम, जिव्हाळा व कृतज्ञतेची भावना व्यक्त केली आहे. कवितेचे कवी आहेत जगदीश खेबुडकर. तर चला मग कविता गायन करूया. मुलांनो, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर कवितेची गायन करा. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे, चिमन पाखरा, चिमन पाखरा, सत्यम शिवम सुंदरा. विद्याधन दे आमास एक छंद एक ध्यास, नाव नेई पैल तिरी दया सागरा, दया सागरा, सत्यम शिवम सुंदरा. होऊ आम्ही नीतिमंत, कलागुणी बुद्धिमंत, कीर्तीचा कळस जाय उंच अंबरा, उंच अंबरा, सत्यम शिवम सुंदरा. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. तर मुलांनो, तुम्ही सुद्धा अशाच प्रमाणे कविता गायन करा. आता बघूया कवितेवर आधारित शब्दार्थ. शब्दार्थ. प्रार्थना म्हणजे मनापासून केलेली आराधना. ज्ञान मंदिर म्हणजे शाळा, विद्यालय. भाव म्हणजे भावना. प्रगती म्हणजे भरभराट. छंद म्हणजे नाद किंवा आवड. नाव म्हणजे होडी किंवा नौका. पैलतिरी म्हणजेच दूरच्या लांबच्या किनारी पैलथडीला. नीतिमंत म्हणजे चांगले वागणारे. जाय म्हणजे जातो. अंबरा म्हणजे आकाशात. कीर्ती म्हणजे प्रसिद्धी आणि ध्यास म्हणजे ओढ. तर मुलांनो, अशा प्रकारे कवितेवर आधारित हे शब्दार्थ आहेत. आता आपण बघूया कवितेचा भावार्थ. मुलांनो, आपण कवितेच्या प्रत्येक कडव्यांचा भावार्थ समजून घेऊया. बघा, पहिले कडवे, नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. विद्यार्थी म्हणतात, ज्ञानाचे मंदिर असलेल्या आमच्या शाळेला आमचे वंदन आहे. आमची शाळा सत्य, शिव व सुंदर मूल्यांचे भांडार आहे. त्यानंतर दुसरे कडवे, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे, चिमन पाखरा. विद्यार्थी म्हणतात की तू आम्हाला शब्दरूपी शक्ती दे. विद्यार्थी ज्ञान मंदिराला उद्देशून म्हणतात की तू आम्हाला शब्दरूपी शक्ती दे, भावनेने ओथंबलेली भक्ती दे. आम्हा लहान बालकांना, चिमण्या पाखरांना ध्येयाच्या आभाळात उडण्यासाठी पंख दे. त्यानंतर मुलांनो, कवितेच्या तिसऱ्या कडव्याचा भावार्थ समजून घेऊया. विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास, नाव नेई पैल तेरी दया सागरा. विद्यार्थी म्हणतात की तू आम्हाला विद्यारूपी दौलत दे, ज्ञानाची छंद दे, अभ्यासाची ओढ दे. तू दयेचा सागर आहेस. आमची जीवनरूपी होडी नौका पैल तीराला ने. त्यानंतर मुलांनो, पुढच्या कडव्याचा भावार्थ समजून घ्या. होऊ आम्ही नीतिमंत, कलागुणी बुद्धिमंत, कीर्तीचा कळस जाय उंच अंबरा. विद्यार्थी म्हणतात की हे ज्ञान मंदिरा, तुझ्यामुळे आम्ही सद्वर्तनी होऊ, मंगल भावनेने वागू, कलागुणांनी युक्त होऊ दे, हुशार प्रज्ञावंत होऊ दे, आमच्या कीर्तीचा कळस उंच गगनात झळकू दे. तर मुलांनो, अशा प्रकारे आपण कवितेचा भावार्थ समजून घेतला. आता बघूया कवितेवर आधारित स्वाध्याय. मुलांनो, प्रश्न क्रमांक 1 आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न, विद्यार्थी कोणाला वंदन करत आहेत? उत्तर आहे, विद्यार्थी ज्ञान मंदिराला वंदन करत आहेत. दुसरा प्रश्न आहे, विद्यार्थी ज्ञान मंदिराला कशाची शक्ती मागत आहेत? उत्तर आहे, विद्यार्थी ज्ञान मंदिराला शब्दरूपी शक्ती मागत आहेत. तिसरा प्रश्न आहे, विद्यार्थी कशाचे पंख मागत आहेत? उत्तर आहे, विद्यार्थी प्रगतीचे पंख मागत आहेत. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना कोणते धन पाहिजे? उत्तर आहे, विद्यार्थ्यांना विद्येचे धन पाहिजे. पाचवा प्रश्न आहे मुलांनो, विद्यार्थी कीर्तीचा कळस कोठे नेणार आहेत? उत्तर आहे, विद्यार्थी कीर्तीचा कळस उंच आकाशात नेणार आहेत. प्रश्न क्रमांक 2 आहे, समानार्थी शब्द. भाव म्हणजे भावना, नीतिमंत म्हणजे चांगले वागणारे, जाय म्हणजे जातो आणि प्रगती म्हणजे भरभराट. त्यानंतर मुलांनो, तिसरा प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द. सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे असत्य. एक, अनेक, उंच, सखल किंवा ठेंगणे. मुलांनो, आजच्या या तासिकेमध्ये आपण कविता 1 प्रार्थना या कवितेची पुनरावृत्ती केली. आजचा तुमचा गृहपाठ आहे कवितेवर आधारित शब्दार्थ व स्वाध्याय लिहा व वाचा. मुलांनो, पुढील तासिकेला आपण एक नवीन पाठाची पुनरावृत्ती करूया. धन्यवाद.